हॅलो मित्रांनो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण स्कॉलरशिप परीक्षा 2024 अगदी जवळ आलेली आहे आणि आपल्याला त्याची तयारी करायची आहे. त्यासाठी आपण तयारी सुरू करत आहोत. चला, आजचा टॉपिक छान आहे जो तुम्हाला परीक्षेला अवलंबून असा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, छान अशी मज्जा येणार आहे. बघा, या ठिकाणी तुमच्यासाठी स्पेशल स्कॉलरशिप बॅच सुद्धा चालू आहे. जर तुम्हाला जॉईन करायचे असेल तर झूमवर क्लास होतो रोजच्या रोज रात्री 8 ते 9. तुम्हाला याच्यामध्ये खूप छान अशी माहिती आणि खूप छान असं शिकवलं जात आहे, तर तुम्ही यासाठी संपर्क करू शकता. त्याचबरोबर यामध्ये हे सगळे फीचर्स आपण शिकवतो. याची फीस 499 आहे, परंतु तुम्ही जर हा व्हिडिओ उशिरा बघताय तर याची फीस तुम्हाला कमी करून मिळेल जेवढे तुमचे दिवस राहतील त्याप्रमाणे. त्याचबरोबर 6 प्रश्नपत्रिका सुद्धा आम्ही तुम्हाला देत आहोत, भाग 1च्या 3, भाग 2च्या 3, फक्त 99 रुपयामध्ये. या फोनवर, या नंबरवर फोनपे, गुगल पे करा आणि तुम्हाला ते मिळून जाईल. या ठिकाणी आपण पुढचा पहिला प्रश्न बघूया. बघा, 40,40,440 कसं लिहिणार? 40,40,440 कसं लिहायचं? त्यामध्ये 40 लक्ष येणार आहे, म्हणजे एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, 7 संख्या येणार आहेत. आधी 7 संख्या बघायच्या, ज्याच्यात आहेत ते बरोबर आहे, ज्यात 7 नाही ते आधीच रॉंग करून टाकायचं. बघू आपण कुठं कुठं आहे तसं. तर त्याच्यामध्ये 3 आणि 3 6 7 8. बघा, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी पुढे गेले, हे कट करून टाका, हे संपल्याचं काम. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, पण हे 40 नाही 44, हे पण चुकलं. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, 40,40,440, 3 नंबरचा ऑप्शन बरोबर आहे, हे पण चुकीचं आहे. समजलाय का प्रश्न तुम्हाला? पहिला प्रश्न समजला असेल तर व्हिडिओला लाईक करून द्या. पुढचा प्रश्न, संख्या मालिकेतील क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधा व तिचे वाचन करा. हे बघा, 4,17,805 आहे, तर 4,17,800 किती पाहिजे आपल्याला? इथं दिलंय वापस, म्हणजे मागं मागं संख्या जात आहेत. इथं 5 आहे, इथं 97 पासून 93 दिले, म्हणजे कितीचा फरक आहे? 7तून 3 गेले 4चा फरक आहे, म्हणजे इथे किती यायला पाहिजे? 801. 4,17,801, 4,17,801, 4 नंबरचा ऑप्शन बघा, 4,17,801 हे उत्तर बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न या ठिकाणी बघा, तुम्ही सुद्धा उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ही संख्या अक्षरात कशी लिहिणार आहेत सांगा, अक्षरात कशी लिहू शकतो? तर बघा, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, 99 लाख, 99 लाख. ऑप्शन नंबर 2 बरोबर उत्तर आहे. ओके, बघा अशा पद्धतीने आपण करू शकतो. पुढचा प्रश्न आहे, जर तुम्हाला प्रश्न बघून उत्तर सोडायचं असेल तर व्हिडिओला पॉज करा, थांबवा, उत्तर द्या आणि मग पुढे जा. कमेंट बॉक्समध्ये प्रश्नाचे उत्तर देत चला. सर्वात मोठ्या 7 अंकी संख्येपेक्षा एकने लहान असणारी संख्या कोणती आहे? 7 अंकी संख्या मोठ्यात मोठी, सोपं आहे. 1 2 3 4 5 6 7 यामधून 1 मायनस करायचं म्हणजे किती येईल? 8. 1 2 3 4 5 6 कुठे बरं असं? ऑप्शन नंबर 3 मध्ये दिसतं मला, 3 नंबर ऑप्शन बरोबर आहे. बघा या ठिकाणी पुढे काय म्हटलंय, 33,70,278. कसं लिहिणार सांगा मला? 33,70,278. त्यासाठी काय करायचं? एकक, दशक, शतक, हजार, 10,000, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी आणि 10 कोटी. किती दिलंय? 33 कोटी. या दोन मध्ये लिहा 33 कोटी. 70,000, लक्ष दशलक्षमध्ये काही नाही, 0 लिहून टाका. आणि या ठिकाणी 70,000 म्हटलं तर 70,000 लिहा. 278, 278 पुढे दिले बघा असं 33 00 70 278, 33 00 पाहिजे, 33 00 70 278. 3 नंबरचा ऑप्शन 100% बरोबर आहे. समजलं मित्रांनो? बघा या ठिकाणी अशा पद्धतीने आपण या ठिकाणी उत्तर करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्ही परीक्षा देत आहात आणि तुम्हाला सराव करायचा आहे परीक्षेचा, तर या ठिकाणी आपला जो पेपर आहे 6 प्रश्नपत्रिका फक्त 99 रुपयामध्ये तुम्हाला या मिळणार आहेत. तर तुम्ही आत्ताच या नंबरवर फोनपे किंवा गुगल पे करून हे खरेदी करू शकता किंवा ॲप डाउनलोड करा, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे मिळणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.